नमस्कार, चला तर आपण आज बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील झणझणीत रस्सा. इथे मी एक पातेलं गरम करून ठेवलं आहे. त्यात तेल टाकून कांदा तळून घेत आहे छान. कांदा छान तळला की त्यात आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता याच्यात हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान धुवून घेतलेलं चिकन इथे मी त्यात मिक्स करणार आहे. आता छान हलवून घेऊन त्यावर झाकण ठेवून अर्धा तास शिजवून घेणार आहे कमी गॅसवर. आता आपण एका साईडला मसाल्याची तयारी करून घेऊया. काळा मसाला काढायचा आहे आपल्याला. त्यासाठी चुलीवर भाजलेला कांदा, खोबरं, धने आणि लाल मिरच्या, तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही हिरव्यासुद्धा घेऊ शकता, आणि लवंग, मिऱ्या आणि दालचिनी आणि तेजपत्ता एवढं सगळं घेतलेले आहे. मी डाळ भाजणार नाही आहे, आमच्या घरी येसवार आहे तर मी तोच लावणार आहे. कांदा तेलात टाकून घेतलेला आहे, तो छान तोडून तळून घ्यायचा आहे. आता त्यात धने आणि बाकीचे मसाले टाकायचे आहे. अगोदर खोबरं टाकून घेत आहे कारण की ते तळायला थोडासा वेळ लागतो. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आत्ताच करून घ्या आणि ते शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा मसाला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि यातच मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, त्याही काढून घ्यायच्या आहेत. आलं लसूण आणि कोथिंबीर टाकून मी वाटून घेणार आहे. एका साईडला चिकन हे शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता शिजलेलं आहे हे परफेक्ट. आता याच्यात मी पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी टाकायचं आहे म्हणजे पटकन छान उकळी येते.
चिकनलाही छान उकळी आलेली आहे. आपण शिजून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे तेल टाकून घेतलेले मी कढईमध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही यात टोमॅटो टाकू शकता, पण मला आवडत नाही त्यामुळे मी टाकलेला नाही आहे. आता छान मसाला तेल सुटेपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आता यात आपण शिजलेले चिकन मिक्स करून घेऊया. आणि मी आता याच्यामध्ये आमच्या घरी बनवलेला यसवरचा मसाला आहे, तर तुम्ही याच्यात घट्ट होण्यासाठी ॲड करणार आहे. तुम्हाला हवे असल्यास मी याची पण रेसिपी शेअर करेल, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता छान दणकून उकळी काढून घेऊया. इथे आपली भाजी आता छान तयार झालेली आहे. चला तर मग आता सर्व करून घेऊया.